मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन मारुती सुझुकी अर्टिगा 2025बद्दल माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही या गाडीला घेण्याचा विचार करत असाल तर आज मी तुम्हाला या गाडीमध्ये काय काय सुविधा मिळतील आणि या गाडीची किंमत व EMI किती येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. या गाडीमध्ये तुम्हाला 1462 सीसीचे चार सिलेंडर इंजिन मिळते. या गाडीमध्ये सात लोक बसण्यासाठी जागा मिळते व ही गाडी पाच स्पीड मॅन्युअल गेअरबॉक्समध्ये येते व 209 लिटरचा बूट स्पेस मिळतो. त्याचसोबत 45 लिटरचे फ्युल टँक मिळते. या गाडीमध्ये तुम्हाला 20चे ॲव्हरेज मिळून जाईल. मित्रांनो, आता बघूया या गाडीची किंमत. MARUTI ERTIGA VXI, location Pune, Maharashtra. Ex showroom price 11,03,001 रुपये. RTO charges 1,10,900 रुपये. इन्शुरन्स 33,700 रुपये. अदर चार्जेस 11,830 रुपये. या गाडीची ऑन रोड किंमत 12,58,738 रुपये. आता बघूयात आपण फायनान्स डिटेल. मित्रांनो, जर तुम्ही या गाडीवरती 2,80,000 इतके डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 9,78,738 इतकी रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला या लोन अमाऊंटवरती रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.10%. तर मित्रांनो, आपण यामध्ये तीन प्लॅन पाहणार आहोत. एक 5 वर्षासाठी, एक 6 वर्षासाठी, एक 7 वर्षासाठी. जर तुम्ही 7 वर्षासाठी EMI केला तर तुम्हाला महिन्याला 15,966 रुपये इतका EMI येईल. जर तुम्ही 6 वर्षासाठी EMI केला तर तुम्हाला महिन्याला 17,886 रुपये इतका EMI येईल. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI केला तर तुम्हाला 20,555 रुपये इतका EMI येईल. मित्रांनो, प्रत्येक शहरातील EMI हे वेगवेगळे व किंमत वेगवेगळी असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन चौकशी करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्या गाडीबद्दल व किती डाऊन पेमेंटवरती व्हिडिओ बघायला आवडेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.